रेशन कार्डवर मिळत असलेल्या धान्याऐवजी आता बँकांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात येणार असल्याचा राज्य सरकारकडून अधिनियम काढण्यात आला. या नियमाचा निषेध करत आज माणगावमध्ये सर्वहारा व raigad जनमंच या सामाजिक संघटनेकडून तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला.
रेशन आमच्या हक्काचं, रेशन आमच्या हक्काचं.
या मोर्चाला हजारोच्या संख्येने महिला व पुरुषांनी सहभाग घेतला होता. गेल्या 4 वर्षापासून युतीच्या सरकारकडून गोरगरिबांची फसवणूक केली जात आहे असा आरोप कार्यकर्त्यांनी केला. यावेळी सरकारने काढलेल्या नियमाची संपूर्ण मोर्चेकरांकडून होळी करण्यात आली. आम्हाला पैसे नको, धान्य पाहिजे या प्रमुख मागणीसाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या प्रमुख मागण्यांचे निवेदनपत्र माणगावचे नायब तहसीलदार यांना देण्यात आले.
आजच्या मोर्चामध्ये ज्या मागण्या आम्ही मागितल्या आहेत त्या जर शासनाने मान्य केल्या नाही तर यापुढे यापेक्षा अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर छेडलं जाईल असं आज या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही आपणासमोर सांगत आहोत. कारण या मागण्यांचा विचार जर शासनाने केला नाही तर खऱ्या अर्थाने गोरगरिबांवर फार असा मोठा अन्याय होणार आहे आणि तो अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही आणि त्याच्या विरोधात यापेक्षा अधिक जोरदार स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा आज या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही आज इशारा देतो.
रेशन कृती समिती किंवा आपले अन्नाधिकार अभियान ह्याच्या अंतर्गत आपण मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चामध्ये आम्ही आमची मागणी शासनाच्या समोर ठेवत आहोत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जो आपण करण्यासाठी शासनाने आता निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय लोकांसाठी तो हिताचा नाही आहे, कारण की ह्याच्यात लोकांना डायरेक्ट बेनिफिट मिळण्याची शक्यता नाही आहे. आतापर्यंत आपण बघतोय की शासनाची बरीच नियोजन जे कॅश ट्रान्सफर होत आहेत, लोकांना वेळेवर पैसे भेटत नाही आणि त्याच्यामुळे लोकांना त्याच्यात खूप त्रास होतोय. आणि आज शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लोकांना डायरेक्ट पैसे किंवा त्याच्यात बेनिफिट मिळेल म्हणून, पण आपल्याला त्याच्यात विश्वास नाही आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की सार्वजनिक वितरण प्रणाली जी आहे त्याला बळकट करा आणि त्याच्यात अजून जे त्रुटी आहेत ते त्रुटी समाधान करून कुठेतरी आम्हाला ह्या सार्वजनिक प्रणालीमध्ये अजून बळकटीकरण करून तीच प्रणाली तुम्ही कायम ठेवा, ही आमची मागणी आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.